नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार बुधवारी अमरावती दौऱ्यावर होते. दरम्यान आमदार बच्चू कडू यांच्याशी त्यांनी भेट घेतली. यासंदर्भात बोलताना आमदार बच्चू कडू म्हणाले, शरद पवार यांनी आमदार बच्चू कडू यांच्या घरी भेट दिली. यावेळी शरद पवार यांना संत गुलाबराव महाराज यांचा ग्रंथ आणि संत तुकाराम महाराजांची प्रतिमा भेट देऊन बच्चू कडू आणि नयना कडू यांनी शरद पवार यांचं स्वागत केलं. शरद पवार यांच्यासोबत थोडी राजकीय आणि सामाजिक चर्चा झाली, पण जास्त शेतीवर चर्चा झाली आहे, राजकीय चर्चा झाली नाही. बऱ्याच गोष्टी उघड करायच्या नसतात, तेवढं तारतम्य ठेवावं लागतं. पेरणी ते कापणीपर्यंत सगळी कामं हे रोजगार कमी पेरणी ते कापणीपर्यंत सगळी कामं ही रोजगार हमी योजनेत व्हावी, हे तुमच्या अजेंड्यामध्ये असावं, हे मी सांगितलंय.
खरं तर एक मदतीची जाणीव म्हणून आम्ही त्यांना फोन केला की इकडून चाललेच आहे तर घरी या, आणि ते आमंत्रण त्यांनी स्वीकारलं. काय झालं की आपण इथून पाच सात वर्ष अगोदर, दहा वर्ष अगोदर विदर्भ मिल बंद पडली आणि फिनले मिलचा विस्तार दुसऱ्या इकडे कुठं होणार होतं, तेव्हा पवारसाहेब कृषी मंत्री होते आणि तेव्हा मी ती बातमी ऐकून आर आर आबा तेव्हा होते, तेव्हा आम्ही दोघंजणं गेलो आणि पवारसाहेबांनी वस्त्रोद्योग मंत्री तेव्हा शंकर सिंग होते, त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यांच्यामुळं ते फिनले मिल आपल्याला अचलपुरात सुरू करता आली आणि त्याची एक जाणीव म्हणून पहिल्यांदा त्याच्यानंतर येत आहे मतदारसंघात आणि म्हणून आपण त्यांना आमंत्रित केलं होतं, आता ते येणार आहे आणि त्याच्याशिवाय दुसरं काही नाही.
परंतु लोकसभेवर
पण राजकीय वातावरण एकदम ढवळून.
नाही, मला असं वाटतं का असा त्याच्यासाठी हे सगळं करायची काही गरज नाही आहे आणि आम्ही सध्या शिंदे साहेबांसोबत जिथपर्यंत ते मुख्यमंत्री आहे तोपर्यंत असं कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही. शिंदे साहेब नसले तर मग कदाचित घेऊ.
भाऊ, महाविकास आघाडीकडून जर ऑफर आली तुम्हाला भविष्यात,
तुम्ही
कसं आहे, आखरी पक्ष आहे आमचा, आमच्या पक्षाचं कुठं भलं होते, जसं प्रत्येकजण आपलं चांग भलं पाहते तसं आम्ही पाहणार आहोत. आणि राजकीय याच्यामध्ये एकंदरीत जिथं राजकीय अस्तित्व मजबूत होईल तो आमचा सोबती राहील, पण फक्त एक पण आहे शिंदे साहेब.
पण यापूर्वी लोकसभा अमरावती लोकसभेवर प्रधान दावा सुद्धा केला होता आणि ही जी जागा आहे महाविकास आघाडीची राष्ट्रवादीकडे आहे, त्यामुळं दोघांच्या चर्चेला.
आम्ही एक दोन जागेसाठी करणार नाही, करू तर तीन चार जागा घेऊनच करू,
तुम्हाला जर अमरावती लोकसभा मतदारसंघ जर दिला तर?
एक दोन जागेसाठी करणार नाही, करू तर तीन चार जागेसाठीच हात ठेवून, नाही तर हा तसं करण्यात काही अर्थ नाही ना.
कुठल्या कुठल्या जागा होईल तुम्हाला?
आणि निवड एकदम अमरावतीच का, अनेक मतदारसंघ आहे, वर्धा आहे, अमरावती आहे, वर्धेमधले सहा तालुके वर्धेमध्ये अमरावतीचे आहे, अमरावती आहे.
तिकडे यवतमाळ आहे. असे तीन चार मतदारसंघ, जळगाव आहे जिथं आमची ताकद मजबूत आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.